बाळूमामा नक्की कोण होते आणि त्यांनी अवतार घेताना एका धनगर कुटुंबामध्येच त्यांनी अवतार का घेतला?
या आप्पाचीवाडी गावामध्ये बाळूमामांचा आजोळ होय. या आजोळच्या यात्रेला मामांची आई गेली होती. मामांच्या अगोदर सर त्यांना भावंड होते आणि त्यांना आईंना बुद्धी घालणारा हे देवच, वरचा परमात्माच, की या सृष्टीच्या संचलनासाठी आता आपण काहीतरी पाऊल उचलायला पाहिजे. म्हणून मामांच्या आईला बुद्धी दिली की तुम्ही आता काहीतरी इथं मागणं मागा. म्हणून मामांच्या आईने काय केलं, हलसिद्धनाथांची भूम यात्रा चालू होती आणि त्यावेळेला भीमा, भैरू आणि गंगू या तिन्ही भावंडांना घेऊन मामांची आई यात्रेला आप्पाचीवाडीला गेली होती. आणि त्या दरबारात ती माऊली उभा राहिली आणि म्हणाली, हे हलसिद्धनाथा, या तिन्ही मुलांच्या वरती मला अनेक अपत्य दे, आणि तू असं ते अपत्य दे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याने मिळवावा तिन्ही लेकी झेंडा. बघा, त्या माऊलींची हाक या माझ्या हलसिद्धनाथाने ऐकली आणि न कळत थोड्याच दिवसात असा चमत्कार झाला की त्या अक्कोळगावी गरीब कुटुंबात, धनगर कुटुंबात देवपुरुष मामांच्या रूपानं या पृथ्वीवरती तेजस्वी सूर्यकिरण पडलेत आणि धनगर कुटुंबामध्ये देव.